मंडळी, तुम्ही जर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये दोन चमचे बेसन घालायचं आणि त्यामध्ये दोन चमचे रवा टाकायचा, चवीपुरतं मीठ घालून त्यावरती दोन चमचे तूप टाकून छान असं मिक्स करून तो गरजेप्रमाणे पाणी टाकून व्यवस्थित असं हे डोर आहे तो मळून घ्यायचा किंवा पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा तूप घालून व्यवस्थित असं वरतून तूप लावायचं आणि दहा मिनिटासाठी मळलेलं पीठ आहे ते तसंच ठेवायचं. इथं सुकं खोबरं आहे ते दीड वाटी खिसून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे आणि वेलचीची पूड आहे ती घालून घ्यायची. थोडी खसखस घातली तरीसुद्धा चालेल. छान असं सारण आपलं तयार झालं. हे सारण शिजवायची गरज नाहीये. त्यानंतर एक पारी लाटून घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. त्यामध्ये दोन चमचे इतकं सारण घालायचं आहे आणि छान अशा याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, ते पाहू शकताय तुम्ही. मस्त असा आपला मोदक तयार होतो, पाहू शकताय तुम्ही. आणि त्यानंतर आहे ते सर्व मोदक आहे ते मी बनवून घेतलेले आहेत. चाळणीला तूप किंवा तेल तुम्ही लावून घेऊ शकता. त्यानंतर हे दहा पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत मोदक. तर अगदी रसरशीत असे हे गूळ खोबऱ्याचे मोदक तयार झालेले आहेत. बाप्पांचा आवडीचा प्रसाद नक्की तुम्ही ट्राय करा.